नमस्कार मित्रांनो, मी अक्षय जगताप आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या आपले सरकार seva kendra यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार चोवीस, आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या काही व दिवसापासून आपलं चॅनल जे आहे ते या ठिकाणी त्याच्यावरती व्हिडिओ नवीन येत नव्हते, परंतु मित्रांनो आज मी पुन्हा या ठिकाणी आपलं चॅनल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. तर या ठिकाणी सर्वात मोठं अपडेट जे आहे ते आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आहे. गव्हर्नमेंटने एक नवीन जी आर काढलेला आहे, त्याविषयी आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण कोणी नवीन या ठिकाणी चॅनलवरती आला असाल तर आपल्या सर्वांना माहीतच असेल, आपण या ठिकाणी आपले सरकार seva kendra तसेच महा ऑनलाईन या संबंधीची माहिती तसेच गव्हर्नमेंटचे नवीन जे काही नवीन रिक्रुटमेंट असतील त्याचे सर्व माहिती आपण या ठिकाणी पाहत असतो. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करावं, त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की या ठिकाणी जे न नवीन अपडेट या ठिकाणी येतील ते आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मित्रांनो सुरू करूया. मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्याला या जी आरची लिंक दिली आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन हा जी आर या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी काही बदल गव्हर्नमेंटने या ठिकाणी केलेले आहेत. नोव्हेंबर तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झाले झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानीवर राज्य आपत्ती प्र प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत घेण्याबाबत. तर मित्रांनो, हा जो जी आर आहे याच्यामध्ये काही बदल या ठिकाणी गव्हर्नमेंटने केलेले आहेत. याच्यामध्ये वाढीव अनुदान या ठिकाणी गव्हर्नमेंटने जाहीर केलं आहे आणि जी आत्ता गारपीट जी झाली मागलदी त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी याचा बेनिफिट या ठिकाणी मिळणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आपण, पूर्वी या ठिकाणी आठ हजार पाचशे प्रति हेक्टर आणि हे दोन हेक्टरपर्यंत या ठिकाणी याचा जो लाभ आहे तो मिळत होता. तर या ठिकाणी त्यांनी याच्यामध्ये बदल केलेला आहे. हे जो जिरायत पिकांचं जे आहे त्याला आठ हजार पाचशे दोन हेक्टरपर्यंत असं त्याचं अनुदान होतं. तर आता ह्याला याच्यामध्ये वाढीव के वाढीव अनुदान आहे तेरा हजार सहाशे आणि याचं जे हेक्टरी जे अनुदान आहे ते तीन हेक्टरपर्यंत त्यांनी केलं आहे. त्याचबरोबर बागायती पिकाचं सुद्धा या ठिकाणी त्यांनी खाली दाखवलं आहे. पूर्वी या ठिकाणी सतरा हजार रुपये पर हेक्टर असं भेटत होतं दोन हेक्टरपर्यंत, तर त्याच्यामध्ये सुद्धा आता त्यांनी सत्तावीस हजार प्रति हेक्टर आणि हे तीन हेक्टर याची मर्यादा केली आहे. त्याचबरोबर बहुवार्षिक पिकांचं जसं की फळबाग वगैरे जे आहे त्याचं देखील या ठिकाणी त्यांनी बावीस हजार पाचशे आणि छत्तीस हजार अशा पद्धतीचे या ठिकाणी अनुदानामध्ये बदल केले आहेत. आपण या ठिकाणी हा जो जी आर आहे तो या ठिकाणी संपूर्ण वाचू शकता. याच्यामध्ये जी काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी द्यायची होती आणि त्याचबरोबर अजून असेच नवीन नवीन अपडेट आपल्याला जर आपल्यापर्यंत पाहिजे असेल तर आपण आपल्या आपले सरकार seva kendra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचले जातील. तर धन्यवाद मित्रांनो.